उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. गुवाहाटीची खरी कथा मला विचारूनच लिहावी लागेल. ते मुंबईत झालेल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या दाही दिशा या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात बोलत होते. या कार्यक्रमात शिंदे यांनी आपल्या गुवाहाटी प्रवासाच्या पार्श्वभूमीवर भाष्य करत त्या काळातील घटनांचा उल्लेख केला. ते म्हणाले, गुवाहाटी प्रकरणाची खरी कथा लिहायची असेल तर माझ्याकडेच यावं लागेल, कारण ती फक्त मला माहिती आहे. त्याचबरोबर त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टीका करत म्हटलं, आज काही जण दिशाहीन झाले आहेत. बुरी नजर वाले तेरा मुंह काला. या विधानानं सभागृहात हास्याची लहर पसरली. याप्रसंगी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिलांच्या सुरक्षिततेबाबत आणि सक्षमीकरणाविषयी आपल्या विचारांची मांडणी केली. त्यांनी सांगितलं की महिलांना आरक्षण मिळालं असलं तरी सुरक्षिततेची खात्री अजूनही मिळालेली नाही आणि त्यासाठीचा संघर्ष सुरूच आहे. या कार्यक्रमादरम्यान शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या वास्तवावरही भाष्य केलं. ते म्हणाले, कधी कधी राजकारणात घेतलेले निर्णय देश, राज्य आणि पक्षाच्या भविष्यासाठी आवश्यक असतात. या वक्तव्यांमुळे गुवाहाटीच्या खऱ्या कथेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. शिंदेंनी दिलेल्या या सूचक विधानाने राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलंय. The police news bureau, Mumbai.